पुण्यामध्ये देखील रात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. खडकवासला, किरकिटवाडी, सिंहगड भागांमध्ये संततधार पाऊस पाहायला मिळतोय. पावसाचा जोर वाढलेला आहे. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि ज्याचा फटका पुण्यातील अनेक भागांना बसलेला पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय. खडकवासला, किरकिटवाडी ह्या भागांमध्ये संततधार पाऊस पाहायला मिळतोय. पहाटेपासूनच मात्र पावसाचा जोर हा वाढलेला आहे. मध्यंतरी पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं होतं, गाड्यांचं नुकसान झालं, घरांच्या साहित्यांचं नुकसान झालेलं होतं. पुन्हा एकदा पुण्यामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळतोय. काल संततधार पडत असलेल्या पावसानं पहाटेपासून जोर धरलेला आहे. पुण्यामध्ये रात्रीपासून पावसाचा जोर पाहायला मिळतोय. खडकवासला, किरकिटवाडी ह्या भागांमध्ये संततधार पाऊस पाहायला मिळतोय. पहाटेपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे. पुण्यामध्ये सध्या पावसाचा जोर पाहायला मिळतोय. याआधी मान्सूनपूर्व आणि त्यानंतर मान्सूननं पुण्याला झोडपलेलं होतं. पुण्यामध्ये मान्सूनपूर्व पावसानं शेती पिकांचं नुकसान केलेलं होतं आणि मध्यंतरी एक आठवड्यापूर्वी पुण्याला पावसानं जोरदार तडाखा दिलेला होता, ज्याच्यामध्ये अनेक ठिकाणी पुण्यामधल्या भागांमध्ये पाणी साचलेलं होतं, घरांचं नुकसान, शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं, काही गाड्यांचं देखील नुकसान झालेलं होतं. आणि पुन्हा एकदा काल रात्रीपासून पुण्यामध्ये संततधार पाहायला पाह पावसाची पाहायला मिळते. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्याहून जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यामध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. पहाटेपासून पुन्हा एकदा जोर या पावसाचा कायम असलेला पाहायला मिळतोय. कशी स्थिती आहे पुण्यामध्ये पावसाची?
तेजस, खरं तर कालच्या दिवशी जी आहे ती काही प्रमाणामध्ये पावसाने थोडीशी का होईना विश्रांती घेतलेली होती, परंतु रात्रीपासून विशेषतः मध्यरात्रीपासून पावसाचा जोर जो आहे तो शहरातील मध्यवर्ती भागांसह उपनगरांच्या भागांमध्ये वाढलेला पाहायला मिळतोय. पुण्यातील किरकिटवाडी असेल, सिंहगड रोड असेल किंवा इतर परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने जी आहे ती पहाटेपासून बॅटिंग जी आहे ती जोरदार केलेली पाहायला मिळते. पुणे शहरातील मध्यवर्ती भागामध्ये देखील अशाच प्रकारचे काहीसे चित्र जे आहे ते देखील आत्ताच्या घडीला अनुभवायला मिळते, कारण का आता कामावर जाणाऱ्यांची लगबग जी आहे ती सुरू होत असते आणि त्यातच जो आहे तो मोठी प्रमाणामध्ये बॅटिंग जी आहे ती पावसाने केलेली आहे. त्यामुळे कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडणं हा सातत्याने पुण्यातील पावसाचा पॅटर्न जो आहे तो मागील काही दिवसांपासून पाहायला मिळतोय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांवरती जी आहे ती पाणी साचतं आणि हे पाणी साचल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी जी आहे ती पुणेकरांना सामोरे जावं लागतं. त्यामुळे आत्ताच्या घडीला देखील तशाच प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते, कारण त्या सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये मध्यवर्ती भागामध्ये पावसाची बॅटिंग जी आहे ती सुरू आहे आणि त्यामुळे आता जर का पावसाचं पाणी जर का रस्त्यावरती साचलं, तर निचरा झाला नाही तर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. कारण का आता एकाच वेळी जे आहे ते साधारणतः अकरा वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहेत ते कामावर जायला निघत असतात आणि त्यामुळे ही सगळी स्थिती जी आहे ती होऊ शकते. त्यामुळे आता प्रशासन अलर्ट मोडवरती आहे. जर का पावसाचा जोर असाच वाढत राहिला तर मग काहीशा प्रमाणामध्ये प्रशासनाची धगधग जी आहे ती वाढत असते, कारण का पाण्याचा निचरा होणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. परंतु महापालिकेच्या अनेक टीम ज्या आहेत त्या प्रशासनाच्या वतीने रस्त्यांवरती या पावसाच्या काळामध्ये असलेले पाहायला मिळतात. ज्या ज्या ठिकाणी पाणी तुंबतं त्या त्या ठिकाणी पाण्याचा निचरा करण्यासाठी ही महापालिकेची टीम सध्या तैनात असलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता नेमकं पुणेकर कामावर जाताना पावसाचा जोर कसा राहतोय आणि पावसाचा जोर तसाच राहिला तर पाण्याचा निचरा होतोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी अगदी सोबतच राहा रोहन, आप आपल्याकडून अजून काही बातम्यांचे तपशील जाणून घ्यायचे आहेत.